nana parole बोलतायत, थेट जाऊयात.
बाहेर जावं ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे.
कुठेतरी पोलीस स्टेशनमध्ये हा गोळीबार झालेला आहे, त्या आमदारांच्या मनामध्ये भीती नाहीये कायदा सुव्यवस्थेची, असं हे सगळं चित्र दिसतंय. कुठेतरी गृह मंत्रालयाला सगळं अपयशी ठरलंय.
मी तुम्हाला सांगितलं, अनेक घटनेचा उल्लेख केला. सदा सरवणकरांनी गणपतीच्या काळात गोळ्या झाडल्या, ते प्रकरण आहेच. या सरकारमध्ये गुंडशाही, तानाशाही, राज्याच्या जनतेचे पैसे लुटून ऐशो आराम करणं, आणि आपण पाहिलं सरकार आपल्या दारी आहे, एक नवीन त्यांनी व्यवस्था काढली, सगळे मंत्री त्या ठिकाणी पोहोचतात आणि त्या जिल्ह्यातला डीपीडीसीचा पैसा सुद्धा त्या ठिकाणी लुटला जातो आहे. लोकांच्या घामाचा पैसा जो राज्याच्या तिजोरीत जातो त्याची लूट माजवलेली. हे डाकू लोक आहेत, लुटेरे लोक आहेत आणि या लुटेरे लोकांच्या बाबतची काय भूमिका मांडावी हेच कळायला कारण नाही. महाराष्ट्रामध्ये कधी घडलेलं नाही. आणि मी मगाशी सांगितलं की पोलिसांमध्येच दहशत आहे, पोलिसांमध्ये दहशत आहे, वरिष्ठ I P S अधिकाऱ्यांमध्ये इतकी भयानक दहशत आहे की काय व्हायचं ते होऊ द्या. काल पुण्यामध्ये एक घटना झाली, मी आपल्याला माहितीसाठी सांगतो. विद्यापीठामध्ये एक त्या ठिकाणी रामलीलाचा कार्यक्रम चालला होता, एक नौटंकी केस अलग आणली होती, यांनीच आणली भाजपच्याच लोकांनी. त्याच्यामध्ये सीतामाईला सिगरेट पिताना दाखवलं, राम तिथून पळून जाताना असं दाखवलं आणि त्या विद्यापीठामध्ये बसलेले कार्यक्रम बघणारे सगळ्या आमच्या एन यू सी आयच्याही मुलांनी त्या ठिकाणी निषेध व्यक्त केला की भगवान श्रीरामाचा आणि माई सीतेचा ज्या पद्धतीने अपमान केला जातो हे आमच्या एन यू सी आयच्याही मुलांनी त्या ठिकाणी जाहीर केल्यानंतर सुद्धा मुद्दामून त्या ठाणेदाराला सांगण्यात आलं की एन यू सी आयच्याच पोरांना पकडून न्या. ही ही जी काही दहशत निर्माण करण्याचं पाप हे लोक करतात आहे, यांना याचे परिणाम भोगावंच लागणार आहे. महाराष्ट्राची जनता आता यांना माफ करणार नाहीये. या पद्धतीचा गुंडाइझम महाराष्ट्रामध्ये, गुंडाराज या शिंदे आणि फडणवीस आणि अजित पवारच्या सरकारने या ठिकाणी उभा केलेला आहे, हे आता याच्यातून स्पष्ट झालेलं आहे.
नानाभाऊ, अनिल बोंडे यांनी जे आहे ते सकाळी काँग्रेस नेत्यांची तुलना जी आहे ती रानटी पशुशी केली आहे. त्यांनी यशोमती ठाकूरला रानडुकराची उपमा दिली.
हे बघा, या लोकांचं आता यांच्याजवळ विष्णुदेव आहेत एक, आता परवा एक लक्ष्मीदेवी झालेली आहे. देवाचा अपमान करणं, महिलांचा अपमान करणं हे यांचं कर्तृत्व आहे, हे कर्तृत्व आहे यांचं, हे याला कर्तृत्व म्हणू आपण. यांना जय श्रीराम म्हणायला आवडतं, जय सियाराम म्हणायला आवडत नाही. आमचे नेते राहुल गांधींनी सांगितलं की आम्ही जय सियाराम म्हणू आणि जय सियाराम म्हणतोच. राम महात्मा गांधींनी ज्या दिवशी त्यांची हत्या झाली त्या दिवशी शेवटच्या शब्दात त्यांनी हे रामच म्हटलेलं आहे. हे नकली राम भक्त आज आपण पाहतो आहे.
यांना महिलांचा अपमान करणं हे भाजपचं नेहमी कृत्य राहिलेलं आहे. त्यामुळे एका महिलेंच्याबद्दल काय वक्तव्य करावं हे भाजपच्या खासदाराला कळत नसेल, भाजपच्या मंत्र्याला कळत नसेल, आता त्याच्यापेक्षा दुर्दैव काय. त्याच्यामुळे महिलांमध्ये एक तर त्यांना महागाईमुळे त्यांना बर्बाद करून टाकलं, त्यांचं घर चालवणं मुश्किल केलं आणि महिलांवरचे अत्याचार महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये ज्या पक्षाचे राज्यपाल भगतसिंग कोश्यारी आई सावित्रीबाईला शिवा घालत असतील, अशी ही कृत्य ही भाजपचा मुखवटा महिला विरोधी जो आहे तो त्याच्यातला स्पष्ट होतं. बोंड्या अंड्या तर हे असे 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 राहणारच आहेत.
नाना, वो हिंदी में जानना चाहेंगे, कल प्रकाश आंबेडकर ने कहा था कि इंडिया अलायंस अब रहा ही नहीं है.
हाँ,
प्रकाश आंबेडकर ने कल कहा था कि इंडिया अलायंस अब रहा ही नहीं.
देखो,
मराठीत पण सांगा हे.
मैं था वहाँ प्रेस में और उन्हें जो कहा कि ऐसी ऐसी बात है वो सुनने आ रही है, ऐसा उनने कहा. मूल सब्जेक्ट है कि वो इंडिया अलायंस में नहीं है, वो महाविकास आघाड़ी में, महाविकास आघाड़ी की मीटिंग हुई है. मुझे लगता है कि प्रकाश आंबेडकर जी जो महाराष्ट्र की महाविकास आघाड़ी में जो शामिल हुए, कल आपने देखा, महाराष्ट्र में महाविकास आघाड़ी मजबूती से चलेंगे और जो लोकतांत्रिक व्यवस्था को खत्म करने की जो मानसिकता बीजेपी ने बनाई है, सत्ता के आधार पर संविधान खत्म करने की भूमिका उन लोगों ने की है, देश को तबाह करने की भूमिका की है, तो हम चाहते हैं कि बीजेपी के विरोध में जितने भी दल है उनको साथ लेके चलना, यह हमारा दायित्व है और वो काम हम कर रहे हैं. और हमारे किसको किसी को जबरदस्ती कर नहीं सकते, इसलिए वो राज्य के बारे में बात करें, यही भूमिका हमारी है.